नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. राज्यात उष्णतेचा उच्चांक. महाराष्ट्रात सध्या विदर्भ वगळता उर्वरित संपूर्ण राज्यात तापमानाचा उच्चांक झालाय. हवामान विभागाच्या अंदाजानुसार विदर्भात पुढील चार दिवस वादळी पावसासह वाऱ्यासह अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलाय. अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांना अवकाळी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. तर मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड जिल्ह्यात उष्ण आणि दमट हवामानाचा इशारा देण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगरमध्ये आज बेचाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेले. हवामान विभागाच्या अंदाजानुसार कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात सामान्यहून अधिक नोंदवण्यात आलंय. किमान तापमानही प्रचंड वाढल्यामुळे सकाळी साधारण नऊ वाजल्यापासून उन्हाचा चटका बसू लागलाय. विदर्भ नागपूर चाळीस पूर्णांक पाच, वर्धा एकेचाळीस, बे चंद्रपूर बेचाळीस पूर्णांक दोन, गडचिरोली चाळीस पूर्णांक दोन, गोंदिया अडतीस पूर्णांक सहा, अमरावती बेचाळीस, अकोला त्रेचाळीस पूर्णांक सात, बुलढाणा एकोणचाळीस पूर्णांक सहा, वाशिम एकेचाळीस पूर्णांक चार, यवतमाळ एकेचाळीस पूर्णांक चार, मध्य महाराष्ट्र पुणे चाळीस पूर्णांक सात, सातारा एकोणचाळीस पूर्णांक सात, सांगली सदतीस पूर्णांक नऊ, कोल्हापूर सदतीस पूर्णांक आठ, सोलापूर चाळीस पूर्णांक एक, नाशिक एकेचाळीस पूर्णांक तीन, जळगाव त्रेचाळीस पूर्णांक सात, धुळे पंचेचाळीस पूर्णांक तीन, नंदुरबार पंचेचाळीस पूर्णांक चार, कोकण विभाग रायगड पस्तीस पूर्णांक दोन, रत्नागिरी पस्तीस पूर्णांक सहा, सिंधुदुर्ग अडतीस पूर्णांक आठ, ठाणे अडतीस, पालघर छत्तीस पूर्णांक दोन, मुंबई उपनगर तेहतीस पूर्णांक सहा, मुंबई शहर तेहतीस पूर्णांक नऊ, मराठवाडा परभणी चाळीस पूर्णांक नऊ, नांदेड चाळीस पूर्णांक पाच, लातूर एकोणचाळीस, धाराशिव एकोणचाळीस पूर्णांक आठ अंशावर, तर छत्रपती संभाजीनगर बेचाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअसवर आहे.